विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी प्राध्यापक दीपक चाचरकर, विभाग प्रमुख, MBA विभाग, Sant Gadge Baba Amravati विद्यापीठ, अमरावती. अमरावती विद्यापीठात MBA डिपार्टमेंटच्या प्रवेश प्रक्रिया 2025-26 सुरू झालेली आहे. प्रवेश क्षमता त्याची 60 आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध स्पेशलायझेशनसुद्धा त्यांना करता येऊ शकेल, जसं की marketing management, human resource management, financial management, services marketing, business analytics आणि इतर असे सर्व विषय आहेत की ज्याच्यात विद्यार्थ्यांना स्पेशलायझेशन आपलं कंप्लीट करता येईल. MBA प्रोग्रामच्या माध्यमातून बऱ्याचशा रोजगार निर्मितीच्या संधी विद्यार्थ्यांना प्राप्त होत असल्यामुळे विद्यार्थ्यांचा ओघ MBA अभ्यासक्रमाकरता खूप जास्ती आहे. विभागाबद्दल सांगायचे झाल्यास आज जवळपास 45 विद्यार्थ्यांना ऑलरेडी त्यांना रोजगार मिळालेला आहे. यात प्रामुख्याने जर काही डीमार्ट आहे, न्यू बुपा, इसाफ, SBI life, Shriram finance, Airtel अशा ही सुवर्ण संधी भविष्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा उपलब्ध व्हावी याकरिता मी सर्वांना आवाहन करतो आहे. संधीचा फायदा घेऊन उरलेल्या समोर भविष्यात येणाऱ्या ॲडमिशन राऊंडकरता आपला प्रथम क्रमांकाची पसंती विभागाला दर्शवून त्यांनी आपला प्रवेश निश्चित करावा ही विनंती. धन्यवाद.